उत्कर्षचे प्रश्न काय कधी संपत नाहीत. स्ट्रेट बस ना.
दाल तडका बनवलाय.
आवडली? 2-3 दिवस झाले आपलं भातावरच जास्त दणका आहे. चक्कीमध्ये दळण टाकलेलं आहे पण काय अजून भेटलेच नाही. काय प्रॉब्लेम झाला काय माहिती. तर इथे बनवलं आहे डाळ भात, दाल तडका उत्कर्षानं याच्यात भाषेत. पापड भाजलेत, डाळ बनवली आहे. आम्हाला खीर चपाती बनवायची होती पण चक्कीत दळणच नाही भेटलं. मग आम्ही नुसती खीर बनवली.
खीरपुरी.
खीरपुरी बनवायची होती पण दळण नाही भेटलं. इथे डाळ आहे मस्तपैकी, इथे भात आलेला आहे.
गोस नाही भेटत.
आणि उत्कर्ष एकटाच जेवतोय, उत्कर्षचे बाबा येत आहेत, मम्मी जेवणार आहे.
उशीर जातील. खूप उशीर जाते. मला वाटतं आपण जेव्हा झोपूया ना त्यावेळी दिली.
ओके, तू तुझी बॅग भरून झोप. आज खूप उशीर झाला जेवायला.
हे बघ, थोड्या वेळातच झोपण्याचा टाइम होणार आहे तरी मुलगी.
खेळतायत अजून ना?
खूप टाइम असतात.
खेळू दे ना, खाल्ल्यानंतर डायजेस्ट होण्यासाठी येत असतील.
नाही नाही, त्या आधीपासूनच खेळत आहेत.
ओके,
जसं गेलेच नाही. मी जेव्हा खेळत होतो ना.
आवर. तुला खीर नको? त्याने पाहिलं थोडंसं भात घेतलं आहे, थोडीशी डाळ घेतली, त्यातलेही टोमॅटो काढून टाकलेले.
तर मोबाईलची बॅटरी झालेली आहे आता डाऊन, त्याच्यामुळे मला शूट काय करता येणार नाही आहे. तर आता माझा स्वयंपाक तर इथे चालूच आहे. मी चटणी वगैरे करून घेते, भाकर करून घेते आणि चार्जिंग झाले तर मग तुम्हाला भेटते.
मग तोपर्यंत माझी होऊन जाईल ना.
काय
टाइम टेबल काढून दे ना.
नाही ना, चार्जिंग संपली ना.
म्हणजे जितकं टाइम घेऊन मी पटपट करून घे.
नाही, त्याला टाइम टेबल सांगायचं आहे, पण आता चार्जिंग झाल्याच्या नंतर. ओके,
तर आता मी आई थोडंफार खेळायला जाऊ इथे समोरच.
त्यासाठी कामं येतील सगळ्यांनी. नाही, आता आपल्याला चक्कीमध्ये जायचं आहे दळण आणायला.
म्हणजे मी
काल मी चक्कीत ठेवलेलं आहे दळण आणि रात्री.
थोडं खेळतो आणि तू ये हा.
नाही नाही, मी तुला सोडून नाही जाऊ शकत इथे.
अरे काय
अरे तुला सोडून मी कुठेच जाऊ शकत नाही, म्हणून कामालाही जात नाही आणि कुठेच जात नाही, घरीच असते.
आई, मी काय बोलतो
पप्पा मला साधं ते शिलाईचं कामसुद्धा करू देत नाही याच्यासाठी की पूर्ण
आई, तू घरीच थांब.
लक्ष याच्याकडेच द्यायचं असतं. म्हणजे याला ट्युशन वगैरे काही लावलेलं नाही आहे, ट्युशन नाही लावली, तो स्वतःच करतो, सगळं काही स्वतः करतो.
ट्युशन नाही मला, फक्त ते अदर ॲक्टिव्हिटीज.
तसं तो खूप हुशार आहे. आणि अभ्यासाला म्हणजे अभ्यासात हुशार आहे, पण बाकी फक्त मी त्याला ॲबकस क्लास लावलेला आहे, तो पण ना जरा थोडंसं इग्नोर करतो.
कारण की ना कधी कधी असं होतं.
आणि ड्रॉइंग क्लास आहे आणि म्युझिक क्लास ना अगदी ॲडजस्ट करूनच करायचे असतात.
आई, तुम्हाला मी काय बोलतो की आई, थोडा वेळ इथंच थांब आपण.
नको रे, मी दळण आणलं ना मग मी स्वयंपाक करेल आणि मग तू खेळ. आल्याच्या नंतर खेळ ना भरपूर. इथं काही आपल्या बाहेर जायचं का? इथे तर सेक्युरिटी आहे, आपले सेक्युरिटी गार्ड आहेत, बाहेर एवढी जागा आहे. हां, हे काय घेतलंयस?
पण पप्पांनी मला हवा भरायला दिलेली आहे.
तू घेऊ नकोस, ते खराब होईल. पप्पांकडूनच भरून घे.
आणि पप्पांनी बोलले की ना तू वापरशील ना तर हे इथे पिन असते, पिनमधून हवा निघते. हे बॉल टायर पंक्चर झाले ना, ते फुटलं ना की आपण यामध्ये परत हवा भरू शकतो. आणि याचा एक बॉक्स पण दाखवतो तुम्हाला.
ते राहू दे, ते बलून भरायचे हे आहे, बलूनसाठी आणला होता.
वेक्टरचं बलून
बलून की हवा हेच याच्या बॉलसाठीच आणलं होतं, बॉलमध्येच हवा भरण्यासाठी आणलं होतं.
बॉलसाठी बॉल सोबतच आणला होता आपण.
हा जेव्हा बॉल घेतला ना की याची हवा जाते म्हणून मग तो हवा भरण्यासाठीच आणला होता, कारण बॉल मग त्यासाठी हवा भरायला घेऊन जावं लागतं. तिन्ही बॉलची ना सगळी हवा घालून टाकली उत्कर्षने.
अरे ते संपतात लवकर.
तर उत्कर्ष ना आमचा, उत्कर्षबद्दल सांगते थोडं. उत्कर्ष आमचा सेकंड स्टँडर्डला गेलेला आहे. मागच्या वर्षी
मागच्या वर्षी
कितीला होतास?
मागच्या वर्षी बनलेला होता आणि आता आधी 1 बीला होता, आता सेकंड बीला.
कसं वाटतं रे तुला शाळेमध्ये आता? कसं शिकवतात? इकडे ये ना.
चांगले शिकवतात, चांगले शिकवतात.
हां, आवडतं तुला स्कूल? आवडते?
हो, खूप खूप.
खूप आवडते.
कधी नसलं ना तर नाराज, बोर.
तुला काय काय आवडतं सांग बरं.
त्यामधली पिढी आर्ट आणि मग आर्ट आणि माझी इंग्लिश मॅम
कोणती मॅम आवडते?
निशू मॅम,
ती तर तुझी क्लास टीचर आहे.
ती पण इंग्लिश शिकवते कधी कधी. EVS Sumita ma'am आहे, ती EVSसाठी नाही आता, ती इंग्लिशसाठी आता. आधी पण रेवा मॅम आमची क्लास टीचर होते ना, पण इंग्लिश टीचर होते ते.
पण खूप छान होत्या, स्ट्रिक्ट होत्या एकदम,
माझी टीचर पण टीचर बोलले तुम्ही प्लेस चेंज केले ना तुम्हाला क्लासच्या बाहेर उभं राहावं लागेल.
है ना? मराठीत बोलतात?
नाही पण ना हिंदीत बोलले त्याने, मीन्स when you will, मी फक्त ट्रान्सलेट करतो, when you will change your place you will stand outside the class.
तुला कधी पनिश केलंय का रे स्कूलमध्ये?
नाही,
केला असणार.
नो.
सांग ना एखादा तुझा स्कूलमध्ये पनिश केलेला किस्सा.
नो.
कधीच नाही? खोटं नाही बोलायचं.
Teacher day today also no.
Today का नहीं पूछ रही हूँ, आज तक कभी किसी ने पनिश किया है तुझे?
No, teacher is means I am not hitting anyone.
Hit नहीं, मस्ती, fun KIA?
No. Not.
Study में अच्छा नहीं किया?
No, I complete my study.
तुझे कौन सा ग्रेड मिलता है, पता है?
But there is no grade in studies.
मग?
Just take neat or very good, like this.
Grade मिलता है.
It is not grade, it's compliment. Compliment.
त्यांच्यामध्ये ना हे आहेत, म्हणजे असं काही गुड आहे, एक्सलंट आहे, परत आउटस्टँडिंग आहे आणि उत्कर्षला ऑलवेज आउटस्टँडिंग असतं.
Excellent. Outstanding. And see, one trophy is
आहे की नाही? ते तर ते ट्रॉफीज तर ॲबकसच्या आहेत त्याच्या.
outstanding.
ॲबकसमध्ये त्यांनी नॅशनल, स्टेट आणि इंटरनॅशनल लेवलच्या एक्झाम दिलेल्या आहेत. आता थर्डपर्यंत, फोर्थच्या आता एक्झाम बाकी आहे आणि फिफ्थ लेवलला तो सध्या शिकतो आहे. पण ना हा एवढं 2 वर्ष, 2 वर्ष नाही, हां 2 वर्ष, पहिलीचं वर्ष आणि दुसरीचं वर्ष, ह्या दोन्ही वर्षी त्याने खूप आळस केलेला आहे, कारण त्याचे टेबल कंप्लीट नव्हते, त्याच्यामुळे त्याचं ना
भेटलं मला 20 टेबल आता मी 12 पर्यंत झालं. 12 पर्यंत.
तसे तर ॲबकसला 2 to 9च लागतात. पण नाही, ॲबकसमध्ये जेव्हा आपण कॅल्क्युलेशन करतो ना, तर त्याला 2 to 9 compulsory randomly आले पाहिजे, कसंही विचारा, क्विकमध्ये आन्सर आलं पाहिजे.
2 to 9 नाही, 12. आता 12 चालू आहे. मला रँडमली येतात.
आणि बाकीचे तर ते ॲबकसच्या याच्यामधून ते बनवू शकतात. तर ॲबकसचा फायदा हा म्हणजे त्यांची बुद्धिमत्ता सुधरवणं, म्हणजे चांगली, आता काय सांगू, कसं सांगू,
म्हणजे बुद्धिमत्ता वाढवते.
हां, बुद्धिमत्ता वाढवते. ॲबकसचा वापर हा जास्त मॅथमॅटिकमध्ये फास्ट कॅल्क्युलेशनसाठी तर होतोच, त्याने पण ब्रेन डेव्हलपमेंट होते.
पावर. मी स्कूलमध्ये ना मला स्मॉल आई जेव्हा मला स्मॉल सम्स असतात ना, मला लवकर ॲबॅकसच वापरतो.
पण स्कूलमध्ये ना स्कूलची मेथड यूज करायची, नाही तर मार्क्स कट होतात.
हा पण ना आता मला मेथड येतो आता मला स्कूल मेथड.
पण आन्सर लिहिताना स्कूल मेथडनेच लिहायचं.
आता लिहितो तसं पण नाहीतर कधी कधी चुकून जातं.
काय? हां, नाही तर मग स्कूलमध्ये ना ॲबकस मेथड वापरली ना तर मार्क्स कमी होतात. आणि ॲबकस मेथड वापरली ना, हां सॉरी, ॲबकस मेथड वापरली तर मार्क्स कमी होतात, त्यासाठी स्कूल मेथडच लागते. पण एवढे का आपला आन्सर राईट आहे का रॉंग आहे हे तिथे पाहण्यासाठी ॲबकसचा फायदा खूप होतो.
हा पण
पटपट हे होतं, कॅल्क्युलेट करता येतं. आणि ॲबकस लावल्यापासून उत्कर्षचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे आणि मॅथची भीती गेलेली आहे.
आणि तुम्हाला एक दाखवू,
दुसरी गोष्ट, उत्कर्षचं फॉनिक झालं होतं. फॉनिक शिकल्यामुळे ना त्याला रिडिंग चांगलं यायला लागलं, त्याच्यामुळे त्याचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे.
मला फोन येतो
आणि हिंदी मराठी मी जास्त शिकवलं नव्हतं, म्हणजे त्याच्यावर लक्ष नव्हतं दिलं, तर हिंदी मराठी थोडंसं मागच्या वर्षी जमत नव्हतं, पण आता ह्या वर्षी त्याला हिंदी मराठी दोन्ही वाचता येतं आणि समजतं पण चांगलं. आणि तो सगळ्या सब्जेक्टमध्ये छान आहे, अगदी ड्रॉइंग म्हणा, मॅथ, इंग्लिश, सगळ्या सब्जेक्टमध्ये तो खूप छान आहे.
आणि याच्यामुळेच माझ्या पप्पांनी गावाला मला बॅट दाखवते
हां, तर त्याला मी म्हटलं होते गावाला गेल्यानंतर मी तुला बॅट देईन, तर गावाला गेल्यानंतर त्याला बॅट दिलेली आहे. येताना जेव्हा आम्हाला घ्यायला आले ना त्यावेळेस त्याला येताना बॅट घेऊन दिली.
इतकी मोठी, आणि याच्यासोबत बॉल पण दिलेला आहे,
पण बॅट आणि बॉल घेतला आहे, पण आजपर्यंत अजून कुठेही तो खेळायला गेलेला नाही आहे.
कारण की ना पप्पा जास्त राहत नाही ना म्हणून.
हां, पप्पा, त्याचे पप्पांचं कामच असं आहे की ते जास्त नसतात आणि आता
आणि आता पावसाळा चालू झाले ना, चिखल खूप आहे, हे खराब होते मग, चिखल खूप आहे आता
हो, पावसाळा चालू असल्यामुळे आता तर चिखलही आहे आणि त्याच्यामुळे कसं त्याला असं वाटतं की मी पावसाळ्यात खेळायला जाईल तर माझी बॅट खराब होईल, म्हणून तो ना शक्यतो
आणि धूळ पण बसेल आता.
शक्यतो नको बोलतो आत्ता खेळायला. जेव्हा ड्राय होईल, पाऊस कमी होईल त्यावेळेस मी पप्पांबरोबर खेळायला जाईल. पण त्याच्या बाबांना वेळच नसतो. त्याचे बाबा तर नेहमीच कामावर असतात.
म्हणजे ना आम्ही टेनिस खेळतो, बॅडमिंटन,
आमचे अगदी वाद होतात आम्हाला वेळ देण्यासाठी म्हणा, आमच्याबरोबर खेळण्यासाठी म्हणा किंवा आमच्याबरोबर फिरण्यासाठी.
आणि याने मी
ते आम्हाला, आम्ही मुंबईला आलो ना, ह्या घरामध्ये मुंबईला आलो ना, तर हे घर, शाळा, काय बाजारपेठेत जात असतो तेवढंच, आणि काय डॉक्टर वगैरे इथल्या इथं जवळपास, आम्ही एवढंच फिरतो. आम्ही एवढे मुंबईमध्ये राहतो तरीसुद्धा आम्ही कुठेही फिरायला जात नाही. फिरण्यासाठी आमचा कोणताही खर्च नसतो.
मॅप नसतो आपला,
हां, खर्च नसतो. आणि घरामध्ये सुद्धा आम्ही खूप काटकसरीने वागतो.
निर्णय पण नसतो.
म्हणजे घरात गरजेच्याच वस्तू आणतो, तेवढ्यातच ॲडजस्ट करतो. कारण की आपल्या बजेटमध्ये मुंबईसारख्या ठिकाणी मन मारून जगलं तरच जगणं आहे, नाहीतर खूप मुश्किल आहे. अगदी मनासारखं जगणं मुंबईमध्ये शक्य नाही आहे. आणि उत्कर्षचं शिक्षण करायचं म्हटल्यानंतर तर मग खूपच मन मारून जगावं लागतं. उत्कर्षची स्कूल पण छान आहे, उत्कर्षही हुशार आहे, तो चांगला करतोय म्हणूनच.
असा मुलगा तुम्हाला नशीब नाही भेटेल,
हां,
असा मुलगा तुम्हाला नशीब नाही भेटेल.
असा मुलगा तुम्हाला नशिबाने भेटेल. वा, स्वतःचं किती कौतुक ना, हो की नाही रे?
हा,
स्वतःचं किती कौतुक,
खूप कौतुक असतं स्वतःच.
स्वतःचं स्वतःच कौतुक करतो तो.
पहिला आपल्यावरती प्रेम करायचं. आपणच स्वतःला प्रेम नाही करत, स्वतःलाच आपण आवडत नाही, तर आपण कोणाला आपण दुसऱ्याला काय आवडणार?
बरोबर आहे त्याच. जर आपण आपल्यावर प्रेम नाही केलं तर दुसरे आपल्यावर काय प्रेम करणार?
म्हणजे आपण दुसऱ्यावरती कसं प्रेम करू शकतो?
त्याच्यासाठी आपण आपल्यावर प्रेम करायला शिकायचं, म्हणजे दुनिया आपोआप आपल्यावर प्रेम करते. राईट?
बरोबर.
चला, खूप गप्पा मारल्या आजच्या ब्लॉगमध्ये, एवढंच. आज मी फक्त गप्पाच मारलेल्या आहेत. चला, आपण ब्लॉगचा शेवट करूया या.
पण आज आपण थोडाफारच दाखवलंय आपण.
आज आम्ही काही शूटच नाही केलं, सकाळी नाही केलं, दिवसभर नाही केलं. तशी घरातली सगळी कामच झाली, पण आम्ही शूट वगैरे काही केलेलं नाही आहे. आता गावाला पण खूप पाऊस झाला, शेतात सगळीकडे पाणीच पाणी. आपलं शेड आहे ना, सगळं पाण्यात गेलेलं आहे. तिथे सुद्धा ना जे शेडला भर टाकली होती ना आम्ही, भर टाकून जे वर बांधले ना, त्याच्या खालून जे पाणी जाते ना, त्याचं ती रिंग टाकलेली आहे.
पाण्यात नाही.
फक्त आपण असा पाया वगैरे काही घेतलेलं नाही, फक्त एक अशी चौकोनी रिंग टाकलेली आहे त्याच्यामध्ये, त्याच्यावर आपलं शेड उभं केलेलं आहे. पण आता त्याच्या खालून जर पाणी गेलं ना, आपला खालचा भागच जर वाहून गेला तर आपलं शेड <laughs> जाण्याची भीती वाटते. त्या दिवशी पाहिलं पावसाचे फोटोज वगैरे आले होते, अगदी नुसतं पाणी पाणी पाणी, साऱ्या बाजूने पाणी होतं. भीती वाटत होती. इथे बसून भीती वाटते तिथली. आणि आमच्या तिकडे ना ढगफुटी झाली असं सांगत होते सारे, की त्या साईडला ढगफुटी झालेली आहे म्हणून ते तसं झालं.
ढगफुटी म्हणजे
हो, ढगफुटी म्हणजेच ढग ना, बादल फुट गया
कसं काय?
असं होतं ना.
म्हणजे ते तुटतं मधून, म्हणजे जसं आपण काढतो मग कॉटन बॉल्स बनवतो तस ते फुटी नाही असतं. बॉम्ब ब्लास्ट काही मोठं नसतं, ते फक्त चेंज होतात पार्टिकल्समध्ये.
उत्कर्षला अजून इतकं काही जास्त माहिती नाही.
पार्टिकल्समध्ये चेंज होतात फक्त ते.
ओके, तर चला तर मग आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचं आयुष्य खूप साधं सिंपल आहे. आम्ही खूप काही गोष्टी तुम्हाला दाखवू शकत नाही. आम्ही आमचं जसं जीवन जगतो ना, त्याच गोष्टी आम्ही तुमच्याशी शेअर करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त करायला नाही करू शकणार, करायला नाही, नाहीच करू शकणार. कारण खूप काही गोष्टी <laughs> ॲडजस्ट करून जगायचं असतं आणि खूप म्हणजे खूप काही दाखवण्यासाठी खूप काही लागतं आणि खूप काही तर आपल्याकडे नाही आहे.
करूच नाही शकणार. आपल्याकडे कुठून भेटेल करायला?
आपलं आयुष्य जसं आहे तसं दाखवू शकतो आणि हे जगताना आम्ही काय करतो, काय नाही करत, काय स्ट्रगल करतो, कसं जगतो हे दाखवू शकते. याच्या व्यतिरिक्त मी काही दाखवू शकत नाही. आवडले असतील आमचे ब्लॉग तर पाहत जा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब, अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबही करत जा, नाही करा. भेटूया आपण आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंतसाठी bye bye. Utkarsh bye bye.